Dharashiv सोबत तिकडे Solapur जिल्ह्याला अतिवृष्टीने मोठा तडाखा दिलाय. सुमारे दोन लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालंय, तर दोन लाख तेवीस हजार शेतकरी बाधित झालेले आहेत. बघूया Solapur जिल्ह्यातल्या पुराचा हा ग्राउंड रिपोर्ट.
अतिवृष्टीमुळं सोलापुरात असा प्रलय आलाय. शेतशिवारात पाणी, घरादारात पाणी, रस्त्यावरही पाणी, नजर जाईल तिथपर्यंत फक्त पाणीच पाणी दिसतंय. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक गावांना पाण्याचा वेढा पडलाय. उत्तर सोलापूरसह मोहोळ तालुक्यातील शेकडो गावांना मोठा फटका बसलाय.
पाखणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव, डोणगाव हे सगळ्या घराने गावांनी पाणी शेतात घुसलेलं आहे. परिस्थिती फार गंभीर आहे. पाणी पुराचा धोका या दहा गावांना निर्माण झालेला आहे. म्हणजे आसमानी संकटात शेतकरी पडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर फार मोठं संकट आहे. सरकारनं कुठलाही निकष बाजूला ठेवून काही निकष न करता तातडीनं मदत केली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं राहिलेली आहे.
गावागावांमध्ये पाणी शिरल्याने अनेक घरं उद्ध्वस्त झाली. नदीपात्रातील विसर्गात आणखी वाढ होत असल्यानं नागरिकांच्या चिंतेत भर पडली आहे. Solapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सुमारे दोन लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. Solapur जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार एक ते बावीस सप्टेंबर पर्यंत एक लाख शहाण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान, दोन लाख तेवीस हजार शेतकरी बाधित. सोलापुरातल्या अकरा तालुक्यातील तब्बल सातशे एकोणतीस गावांना फटका. सप्टेंबर महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे सहा लोकांचा मृत्यू, एकोणपन्नास जनावरे, पंधरा हजार एक्केचाळीस कोंबड्या दगावल्या. जिल्ह्यात एकूण पाचशे एक्केचाळीस घरांची पडझड, चार हजार अठ्ठावन्न कुटुंबांच्या घरात पाणी.
एक एकर कांदा होता आणि पूर्णपणे पाण्यात, पुराच्या पाण्यात गेलेला आहे. अक्षरशः दोन ते तीन दिवस झालं कांदा पाण्यात आहे व भरपूर नुकसान झालेले आहे.
येथील सगळ्या घोडकी वस्तीचे क्षेत्र पाण्याखाली गेल्यामुळे आम्हाला राहायची पूर्णपणे अडचण आलेली आहे. त्यासाठी आम्हाला सरकारकडनं एकच मागणी आहे की आम्हाला राहायला जागा आणि आमच्या शेताचं नुकसान असं मिळालं पाहिजे, असं आमचं एकच म्हणणं आहे.
सोलापुरातील माढा आणि करमाळा तालुक्यात सव्वीस गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं. सीना नदीच्या पुरामुळे दारफल गावात एकशे दहा नागरिक अडकले होते. या नागरिकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं एअरलिफ्ट करण्यात आलं. माढा आणि करमाळा तालुक्यात एनडीआरएफचं पथक तळ ठोकून आहे. ठिकठिकाणी अडकलेल्या शेकडो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. मोहोळ तालुक्यातील भोयरे येथे सीना व भोगावती नदीवर घाटणे बॅरेज या ठिकाणी कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेचं काम सुरू आहे. पुरामुळे तिथं अडकलेल्या वीस कामगारांना बाहेर काढण्यात यश आलंय. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील उंदरगाव सीना नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
साहेब, बोलण्यासाठी शब्द अपुरे आहेत की दयनीय अवस्था या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. जवळजवळ दोन लाखापेक्षा जास्त क्युसेसनं पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. संपूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आमचा सगळा प्रपंच वाहून गेला आहे. माझा पाच एकर ऊस आहे, सगळा ऊस पाण्यात वाहून गेला, काही राहिलं नाही. सगळी जमीन वाहून गेली, सगळी माती वाहून गेली, अक्षरशः होत्याचं नव्हतं झालेलं आहे या ठिकाणी.
कवाच इतकं पाणी आलं नव्हतं, एवढं पाणी आत्ता चालू आलेलं आहे. ह्याच्या आधी पण कधी आलेलं नाही. आणि हा असं घरं ही समजी पाण्याने गेलेले आहेत. वस्तीवर जनावरे हे वाहून गेलेले आहेत, माणसं अडकलेले आहेत वस्तींवर.
इथे माणसांची शेतीचे ऊस वाहून गेले. आता ऊस कारखान्याला घालायचा काय, काय खायचं काय माणसांनी? सगळ्या घरामध्ये पाणी आहे, सगळा प्रपंच भिजला, त्यांचे टी व्ही भिजली, कपडे भिजलेत.
अक्कलकोट तालुक्यातील दक्षिण भागाला पावसानं झोडपलं. बोरी नदीला आलेल्या पुरामुळे संगोगी, रुद्देवाडी, आंदेवाडी, बबलात या गावाला पाण्याचा वेढा पडलाय. संगोगी ते तळेवाड रस्त्याला अक्षरशः भगदाड पडल्यानं काही भाग वाहून गेला. माढा तालुक्यात पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार अभिजित पाटलांनी पूरस्थितीचा आढावा घेतला. तर खासदार प्रणिती शिंदेंनी मोहोळ तालुक्यातील शिंगोली, तरडगाव येथे जाऊन पाहणी केली.
सरकार शेतकऱ्यांचं आहे. कालच माझी मुख्यमंत्री महोदयांशी रात्री चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदय प्रशासनाकडूनही माहिती घेत आहेत आणि त्या दृष्टीनं शेतकऱ्यांना मदत करायची तर भावना दोनशे टक्के आहे, पण पहिलं प्राधान्य जे आहे ते लोकांना सुरक्षित ठिकाणी ह हलवणं, लोकांना वाच जीव वाचवणं याला प्राधान्य आहे. त्यानंतर जी जी मदत लागेल शेतकरी बांधवांना करण्यासाठी ते सरकार नक्की करेल.
सरकारने तात्काळ त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा. दुसरी गोष्ट, सरसगट आज हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावे आणि मग पंचनामा करा. परत पीक होतं नव्हतं बघा, कारण राज्यात आता सगळीकडे बघतोय मंडलं सगळी सांगतायत की पासष्ट मिलीमीटर पाऊस पाहिजे, सव्वाशे दीडशे मिलीमीटर पडलाय, अतिवृष्टी झालेली आहे. आता त्याला कोणाच्या पंचांगाची आणि पंचनाम्याची गरज नाही, त्यामुळं सरसगट त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावे आणि मग पंचनामे करत बसावे.
त्यावर कोणतीही अट तट न टाकता सगळ्यांना मदत मिळणं हे गरजेचं आहे. त्यांना ह्याच्यातून बाहेर पडायला दीड दोन वर्ष लागतील. त्यांचा पूर्ण संसार उभं करणं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि राज्य शासनाकडे आम्ही ती मागणी करतोय. केंद्र शासनाकडून पण मागणी करणार आहोत की सोलापूरला आणि महाराष्ट्राला एकंदरीत एक वेगळं पॅकेज देऊन जेवढे ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, घराचे असतील, पिकाचे असतील, त्यांना ताबडतोब मदत करणं आणि आता सध्या स्थलांतर करून एन डी आर एफची टीम जास्त मोठ्या प्रमाणात पाठवून लोकांना स्थलांतर करणं हे प्रायोरिटी.
सीना नदीचे पाणी धोकादायक पातळी ओलांडून आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीलगतच्या ग्रामपंचायतींना प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना दिल्या. याशिवाय नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असं आवाहन करण्यात आलं. माऊली डांगेसह अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.